तुम्ही रोज सकाळी टूथपेस्ट लावत असाल तर सावधान, कारण तुमच्या टूथपेस्टमध्ये विषारी धातूंचं प्रमाण असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. टूथपेस्टच्या लोकप्रिय ब्रँडमध्ये शिसं, आर्सेनिक, पारा आणि कॅडमियम अशा घातक विषारी धातूंसह इतर धातू आढळून आले. एकावन्न टूथपेस्ट ब्रँडपैकी नव्वद टक्के टूथपेस्टमध्ये शिसं, पासष्ट टक्के टूथपेस्टमध्ये आर्सेनिक आढळून आले. गंभीर बाब म्हणजे लहान मुलांच्या टूथपेस्टमध्येही विषारी धातू आढळून आलेले आहेत. त्यामुळे तुम्ही वापरत असलेली टूथपेस्ट सुरक्षित आहे का याची खात्री करूनच घ्या. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपल्या प्रतिनिधी सीमा आडे. सीमा, नेमकं काय, कारण मोठ्या प्रमाणात टूथपेस्ट हे बाजारात विकलं जात आहे आणि त्याचा वापर आपण सहज करत असतो. काय नेमक्या गंभीर बाब समोर आलेल्या आहेत?
नक्कीच रुबीना, आता एक असा एक प्रश्न प्रत्येकालाच प्रत्येकांच्या मनामध्ये उपस्थित होणार आहे की आपण सकाळी आपण दिवसाची जी सुरुवात करतोय ती.